एकोणचाळीस या मैदानातील एकोणचाळीस सुटला आणि एकोणचाळीस मध्ये सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे सुंदर अशी गाडी पड्या पळते गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी सुजगावकरांचा बका असून बघा लढा चाल लिराशी लढत या ठिकाणी सोन्या ड्रायव्हर सोनगाव यांनी मागाशी सुंदर अशी गाडी पळवली कोरेगाव विंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी साज पळाला उजवीला पळाला स्वराजाने डावीला पळाला लाडू सुंदर अशी गाडी पळवली सोन्या ड्रायव्हर सोनगावकरांनी त्याबद्दल या ठिकाणी अजय शेठ चव्हाण वळसे निनाव यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जावा गोरी ड्रायव्हर आपण बेचाळीस मध्ये गाडी आणायला जायचंय गोळी ड्रायव्हर हा पुढचं पब्लिक माग सर पुढचं